Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, khamgaon road, Buldhana. Sadhana Srinagar, Khondewadi, Haji Malang दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
सामाजिक सलोखा अबाधित ठेवून सण उत्सव साजरे करा. विश्व पानसरे. शांतता समितीच्या सभेत जिल्हा पोलीस अधीक्षकांनी केले आवाहन. कोणताही सण उत्सवातील आपल्या कृतीमुळे सामाजिक एकोपा आणि शांतता भंग पावणार नाही याचे भान ठेवून सर्वांनी आपले सण उत्सव साजरे करावेत, असे आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांनी येथे केले. khamgaon येथील राष्ट्रपिता महात्मा गांधी सभागृहात 10 सप्टेंबरला आयोजित शांतता समितीच्या सभेत ते प्रमुख मार्गदर्शक म्हणून बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून उपविभागीय अधिकारी रामेश्वर पुरी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, उपविभागीय पोलीस अधिकारी विनोद ठाकरे, मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत शेळके यांची उपस्थिती होती. या प्रसंगी माजी आमदार दिलीप कुमार सानंदा, गणेश चौकसे, देवेंद्र देशमुख यांच्यासह गणेश मंडळाचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे सदस्य व शांतता समितीचे सदस्य उपस्थित होते. दरम्यान khamgaon शहर पोलीस स्टेशनमधील CCTV नियंत्रण कक्षाचे उद्घाटनही जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांच्या हस्ते काल 10 सप्टेंबरच्या सायंकाळी पार पडले. यावेळी आमदार आकाश फुंडकर तसेच पोलीस अधिकारी उपस्थित होते.
भरपूर ऐकलेलं आहे. आता ऐकलेलं कशाबद्दल आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तुम्ही सर्वांना म्हटलं, साहेब हे ऐकलेलं तुम्ही काही मनातलं काढून टाका. गेल्या 10 वर्षात असं काहीही ऐकलेल्यापैकी काहीही झालेलं नाही आणि याच्या पुढेही काही होणार नाही असे आमच्या सर्व khamgaonच्या नागरिकांनी ठरवलेलं आहे. आणि
भुसावळ चौकपर्यंत येतो व त्या माध्यमातून इतर जे मंडळ आहेत त्या मंडळांना आपल्या मेन रोडपर्यंत देखील आपल्या भुसावळ चौकपर्यंतही जाता त्यांना येत नाही. म्हणून समयचं बंधन ठीक आहे, मोठा मंडळ असेल त्याला जास्त वेळ द्या, परंतु समयचं बंधन आपण या ठिकाणी ठेवावं, त्या माध्यमातून आमच्या छोट्या मंडळावर अन्याय होणार नाही, अशा प्रकारची विनंती देखील या प्रसंगी आपल्या सर्वांना सर्व मंडळाच्या वतीने या ठिकाणी आपल्याला करतो.
कार्यक्रम के अध्यक्ष साहब, हमारे लोकप्रतिनिधि, आकाश दादा फुंडकर साहब, इस कार्यक्रम के मार्गदर्शक माननीय।
खामगावचा इतिहास चंद्रापर्यंत पोहोचलेला आहे आणि आता दुसरा एक इतिहास खामगावचा, शांतता प्रिय खामगाव, हा इतिहास कायम राहील. आणि या ठिकाणचे नागरिक अतिशय सुज्ञ आहेत आणि बऱ्याच वर्षापासून या ठिकाणी शांतता.
आत बाहेर असेल, 10% आत बाहेर. त्यामुळे डीजेला ऑटोमॅटिकली बंदी आहे की मी घातली किंवा कोणी घातली असं नाही. गेल्या 24 वर्षापूर्वीच ती बंदी झालेली आहे. आणि याच्यामध्ये सामंजस्याचा एक भाग आहे महत्त्वाचा. कोणाची परीक्षा असते लहान मुलाची, एखादा पेशंट अस्थिव्यस्थ असतो. सन्माननीय माजी आमदार साहेब म्हणाले की त्यांच्या घरी ज्येष्ठ नागरिक आहेत, लहान मुलं आहेत, प्रत्येकाच्या घरी आहेत, त्यांना का आपण त्रास द्यावा? त्या डीजेच्या आवाजाने खिडक्या चौदाना हादरतात अक्षरशः, माणसाचं हार्ट हादरतं, माणसं त्यामुळे मृत्युमुखी पडलेली आहेत, कानाचे पडदे फाटतात, सगळं होतं, आयसाईटवरती परिणाम होतो. लेझर कशाला पाहिजे कृत्रिम गोष्ट आपल्याला? पाश्चात्य देशामध्ये ज्या गोष्टी नियमबाह्य झाल्यात, ज्या गोष्टी मानवी शरीराला वाईट आहेत, त्या त्यातनं त्यांनी काढून टाकल्यात, त्या आपल्या इंडियामध्ये आल्यात.